छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गंगापूर तालुक्यातील शिलेगाव पोलीस ठाणे हद्दीतून एक संतापजनक घटना समोर आली आहे. एका दारुड्यानं अपघातामध्ये जखमी झालेल्या जिवलग मित्राला दवाखान्यात नेण्याऐवजी दुचाकीला बांधून फरफटत नेत एम एच सातशे बावन्न धुळे सोलापूर महामार्गावर पारदेश्वर पेट्रोल पंपाजवळ एका खड्ड्यात फेकून दिलाय. जखमी मित्राचा तडफडून मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना शुक्रवारी सा- रात्री साडे अकराच्या सुमारास घडली आहे. दारुड्याविरुद्ध मनुष्यवधाचा गुन्हा रविवारी सकाळी अकरा वाजता नोंदवण्यात आलाय. रणजित किसन नायमाणे वयवर्ष चोवीस असं मृत्यू झालेल्याचं नाव असून सागर धावसिंग जारवाल वयवर्ष एकोणतीस असं संशयित दारुड्याचं नाव आहे. दोघेही मंबापूरवाडी, तालुका खुलताबाद येथील आहेत. शिलेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक शेख नझीर शेख नसीर यांनी या प्रकरणामध्ये सरकार पक्षातर्फे फिर्याद दिली असून शिलेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांच्यासह पथकातील बीट तातेराव बेंद्रे, राजेंद्र निसर्गे, संतोष पवार, अर्जुन तायडे यांच्याकडे खुलताबाद पोलीस ठाणे येथून अकस्मात मृत्यूची नोंद वर्ग झाल्यानंतर अवघ्या तीन तासामध्ये शिल्लेगाव पोलिसांनी प्रकरणाचा छडा लावला. दरम्यान रणजित आणि सागर हे दोघे मित्र होते. सागरनं काही दिवसांपूर्वी रणजितला स्वतःच्या नावावर हप्त्यानं नवीन मोबाईल घेऊन दिलेला होता. त्याचे हप्ते रणजित भरत होता. कालांतरानं मोबाईलचे हप्ते थकल्यामुळे फायनान्स कंपनीने सागरकडे तगादा लावला. सागरनं रणजितला पैसे मागायला सुरुवात केली. एकवीस फेब्रुवारीला दोघे फतियाबाद येथील एका हॉटेलवर दुचाकीनं आलेले होते. दोघांनी मनसोक्त दारू पिली. दारूच्या नशेमध्ये दुचाकीने धुळे सोलापूर हायवेने निघाले. सागरनं दुचाकी भरधाव चालवल्यामुळे रणजित चित्ते पिंपळगाव येथे पडून गंभीर झाला. त्यानंतर सागरनं त्याला दवाखान्यात नेण्याची गरज असताना दुचाकीला बांधलं आणि रात्री साडे अकरा वाजता कजाब खेड्याजवळ फरफटत आणलं. यामुळे रणजितच्या उजव्या पायाची पाचही बोटं तुटली. यानंतर सागरनं त्याला एका खड्ड्यामध्ये फेकून दिलं. तडफडून रणजितचा मृत्यू झाला. हा गुन्हा चिकलठाण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडल्यामुळे प्रकरण चिकलठाणा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलंय. चिल्लेगाव पोलिसांची गुन्हे उकलण्यामध्ये अव्वल कामगिरी आहे आणि त्यामुळे नागरिकांकडून शिल्लेगाव पोलिसांचे कौतुक केले गेले, कारण की गंगापूर तालुक्यातील शिल्लेगाव पोलिसांनी जालना कदीम आणि खुलताबाद पोलीस ठाणे हद्दीमध्ये मिसिंगचा दाखल असलेल्या मात्र शिल्लेगाव पोलीस हद्दीमध्ये घडलेल्या घटनांचा तपास अवघ्या काही तासामध्ये डिटेक्ट केला. त्यामध्ये जालना जिल्ह्यातील जालना कदीम पोलीस ठाण्यामध्ये मिसिंग असलेली मोनिका निर्मळ या तरुणीचा खून लासूर स्टेशन तसेच इरफान नामक युवकानं केलेला होता. मृतदेह लासूर स्टेशन येथे खोल खड्डा घेऊन शेतवस्तीवरील घरामध्ये तब्बल सात दिवस पुरून ठेवलेला होता. त्याचाही शोध शिल्लेगाव पोलिसांनी अवघ्या काही तासात लावलेला होता. तसेच खुलताबाद शहरातील पोलीस ठाणे हद्दीमध्ये मिसिंग असलेल्या युवकाचा घटनेचा तपास अवघ्या तीन तासामध्ये शिल्लेगाव पोलिसांनी लावल्यामुळे शिल्लेगावचे पोलीस निरीक्षक सलीम चाऊस व त्यांच्या पथकानं अवघ्या काही तासामध्ये लावल्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्हाभरातून शिल्लेगाव पोलिसांचं कौतुक होत आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.